नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट असं उपीट बनवून दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, मटार, मिरची, कढीपत्ता, शेंगदाण्याचं कूट, उडीद डाळ, तेल, मसाल्याच्या डब्यातलं साहित्य. तर गॅस चालू करून त्यावर मी कढई ठेवले. कढईत एक वाटी रवा घातला, त्यात थोडंसं तेल ओतले. तर छान असा लालसर आपण रवा भाजून घेऊया. तर लालसर असा रवा भाजून झाला आहे. तर मी बारीक गॅस केले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर लालसर असा रवा चांगला भाजून घ्यायचा, त्याच्यामुळं उपीट खसखस लागत नाही आणि टेस्ट पण छान लागते चांगला भाजल्यामुळं रवा. आता आपण इकडं गॅसवर पाणी तापायला ठेवले. तर गॅस चालू करून त्यावर कढई ठेवले. मी कढईत तेल ओतले, तेल गरम केले, मोहरी जिरे टाकले. नंतर त्यात आपण कढीपत्ता टाकूया. नंतर हलवून घेऊया. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकूया. नंतर चांगला कांदा तेलामध्ये परतून घेऊया. तर कांदा परतून घेतला आहे. नंतर त्यात आपण चिरलेली कोथिंबीर घालूया. चांगला तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर त्यामध्ये मटार टाकूया ओला, परत चांगला तेलामध्ये परतून घेऊया. नंतर उडदाची डाळ टाकूया, चांगली परतून घेऊया तेलामध्ये. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया, मग ते पण तेलामध्ये चांगले परतून घेऊया. नंतर हळद टाकूया, परत हलवून घेऊया. नंतर शेंगदाण्याचं कूट टाकूया, परत हलवून घेऊया. नंतर एक चमचा तूप टाकूया, नंतर हलवून घेऊया. सगळं पाणी गरम पण झालं आहे. आता भाजलेला रवा त्यात टाकूया, चांगलं मिक्स करून घेऊया. तर मीडियम गॅस केले मी, सगळं मिक्स करून घेतले. त्यात चवीपुरतं मीठ टाकूया, नंतर हलवून घेऊया. नंतर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता ह्यामध्ये आपण थोडंसं पहिल्यांदा गरम पाणी घालूया आणि नंतर हलवून घेऊया. परत थोडंसं पाणी घालून परत हलवून घेऊया. असं थोडं थोडं पाणी घालून आपण हलवत राहायचं, तर चांगलं हलवत राहायचं. तर हलवल्यानंतर परत थोडं उरलेलं पाणी घातले मी. तर एक वाटी रवाला कमीत कमी 3 वाट्या तर पाणी लागते. तर एका ठिकाणी गोळा करून मीडियम गॅस करून थोडा झाकून ठेवूया. नंतर थोडा वेळ झाकण काढूया, नंतर परत हलवून घेऊया. तर मस्त असं आपलं उपीट तयार झाले, लुसलुशीत असं खायला एकदम टेस्टी लागतं. ह्याच्यात उडीद डाळ टाकल्यामुळं त्याला छान चव येते, मटार टाकल्यामुळे पण छान चव येते आणि तूप घातल्यामुळं ह्याला छानसा असा लुसलुशीतपणा येतो. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर प्लेटमध्ये मी उपीट काढून घेतले. तर आता हे आपण खाऊन बघूया कसं झालं आहे ते. तर मी खाऊन बघते, तर मस्त झाले, खायला एकदम टेस्टी झाले. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.